पनीर रेडी झालेलं आहे, चपाती इथे रेडी आहे आणि आज आहे स्पेशल गाजर हलवा. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे संडे, त्यामुळे मी थोडं उशिरा उठलोय आणि एक तुम्हाला सांगतो, जो माझा कॅमेरा खराब झाला आहे त्याचं डिस्कशन चालू आहे माझं DJI team चायनासोबत. तर आता त्यांनी मला दोन कोटेशन पाठवले. पहिलं कोटेशन आहे की जे त्याचं गिम्बल खराब झालं आहे, तर त्यांनी त्याची मला एक प्राईस पाठवली. दुसरं कोटेशन आहे ते आपलं जे प्रोडक्ट आहे ते पूर्ण एक्सचेंज करून देणार विथ न्यू वन. तर आता त्यांनी मला दोन कोटेशन पाठवले, तर मी त्यांना म्हणलं की बाबा मला ह्याच्यावर डिस्काउंट हवं आहे, मी एवढे पैसे देऊ शकत नाही. तर आता तेच डिस्कशन चालू आहे. तर आपल्या इथे Jaipur ला एक डीलर आहे त्यांचा, तर ते त्यांच्याशी बोलत आहेत. मग बघू आता काय होतं. तर आत्ता मी त्यांच्यासोबतच चॅट करत आहे मोबाईलवर, तर माहीत नाही आता काय होईल, पण त्याच्यामुळे थोडंसं मी चॅट करत होतो, त्यांच्यासोबत डिस्कस करत होतो, म्हणून थोडा लेट व्लॉग स्टार्ट केला. तर आज आहे मित्रांनो संडे, तर संडेमुळे सगळं कसं आहे निवांत कामं चालू आहेत. तिकडे बघू शकतात माझी बायको क्लिनिंग करत आहे. जमत आहे ना काम तुला? बोल नाही जास्त, चिडली काय की वाटतं. तर मित्रांनो ती पुसून वगैरे गेली वाटतं. चला मग मित्रांनो, मी थोडं फ्रेश होतो आणि तुम्हाला लगेच भेटतो. नमस्कार मित्रांनो, माझी आंघोळ झालेली आहे, एकदम भारी वाटायले मित्रांनो. आणि आता बघू शकतायत 1:34 झालेत. चला मित्रांनो, तिकडं आपलं जेवण होतंय. आज जेवणामध्ये स्पेशल होतंय मस्त. आज पण पनीर आहे, कारण की पनीर मला फार आवडतं.
ताट आलेलं आहे मित्रांनो, गाजरचा हलवा, पनीरची भाजी, चपाती.
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग थोडा वेगळा असणार आहे. आज मी कॅमेऱ्यासाठी नाही बोलणार, आज मी माझ्या मनातलं तुम्हाला बोलणार आहे. मित्रांनो, गेले काही दिवस ना थोडंसं मला हेवी वाटायले, कारण की ऑफिसचं काम आहे, घरचं बी काम आहे आणि व्लॉगिंग, एडिटिंग हे सगळं थोडं जास्त होत आहे माझ्याच ना. तर मला वाटतंय कधी कधी ह्या गोष्टी माझ्याकडून होतील का. काय होतं ना की यूट्यूबवर आपले व्ह्यू सध्या कमी आहेत, तर कधी कधी वाटतं की मी म्हणजे बरोबर करतोय ना, काही चूक तर करत नाही, तर त्याचं थोडं टेन्शन येतं मला. मित्रांनो, काल ना Evening ला मी असं चलत चलत गेलो आणि एका ठिकाणी चहा पितो मी इथे जवळ. तर तिथे गेल्यावरती का थोडं काकांनी मला विचारलं, बाबा काय झालं असं, म्हणजे थकला आहेस, कंटाळल्यावानी वाटायले. तर मी म्हणलं हो काका, थोडं वाटायले मला इथंच. तर ते म्हणले भैया कंटाळा येऊ द्यायचा नाही, काम कंटाळवाणं असतं पण रोजचं काम तुमचं आयुष्य बनवतं, तर त्याच्यामुळे कंटाळा येऊ द्यायचा नाही आणि तू जे करतोस ते करत राहा म्हणले. आणि हे जे माझ्या मनाला लागलं आणि त्यावेळेस क्लिक झालं, हां सध्याचे आपले हे स्टार्टिंग एफर्ट आहेत तर आपल्याला आता द्यायला लागतील. तर मित्रांनो, एक छोटीशी कविता आहे, एक दोन ओळी. धडपतो दिवसभर थकतो कधी मन कधी अंग, पण चालत राहतो, कारण स्वप्नही थकत नाही कधी. तर हे 2-3 ओळी आहेत ज्या मला आवडतात. मित्रांनो, मी ही 365ची व्लॉगची चॅलेंज घेतलेली आहे, कारण मी स्वतःला दाखवायचं आहे मलाच की कन्सिस्टन्सी ही टॅलेंटपेक्षा पण खूप काय म्हणतात की पॉवरफुल अशी गोष्ट आहे. तर त्यामुळे मी हे करत आहे. मित्रांनो, स्ट्रगल सगळ्यालाच असतं, सर्वांनाच असतं. फरक एवढाच आहे, कुणी बोलतं तर कुणी लपवतं. तुम्ही पण काही सुरू केलं असेल, थकलात, अडकलात, पण सोडू नका, कारण अपयशच खरा आपला पहिला गुरु आहे. मित्रांनो, आज मी थोडं हेवी बोलतोय, कारण कसं ना कधी कधी Views येत नाहीत, तर सबस्क्रायबर कधी वाढत नाहीत, तर कधी कधी मनाला वाटतं की सोडून द्यावं हे सगळं, <laughs> जसं चाललंय आपलं त्याच्यावर फोकस द्यावं. पण स्वतःला एक केलेलं प्रॉमिस आहे, ते मला पूर्ण करायचं आहे. तर मित्रांनो, कमेंटमध्ये तुमचा सपोर्ट दाखवा आणि प्लीज कमेंट करा. नमस्कार मित्रांनो, आम्ही आत्ता बावधनमध्ये आलात. इथं शॉपिंग उत्सव लागला आहे, तर आम्ही विचार केला की चला ट्राय करूया. चला तर मग तुम्हाला दाखवतो. चला पेमेंट करतोय. नमस्कार मित्रांनो, आज ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि मित्रांनो, सबस्क्राईबच्या बटनला क्लिक करायला विसरू नका. उद्या भेटूया विथ न्यू कंटेंट. तोपर्यंत गुड नाईट.